भाऊ, आज इकडे कस काय वाट चुकला?
आलो भाऊ, असंच भेटाय तुला.
भेटा आला? अरे.
थंडीच आहे, जायलाच पाहिजे बाबा.
जायचंच पाहिजे.
थंडी जरा मस्त पैकी. ए, का भाऊ, आज लक्ष नाही राव तुझं ग्रुप मध्ये?
अरे आहे की, तसं काय नाही, आहे की इथंच आहे मी.
आहे ना?
आहे. चालते मग, भेटू.
येस येस चला, ओके, डन.
हा?
अरे, गोव्याचा प्लॅन करायचा ना आपला?
हो, कर ना.
करूयात ना.
जाऊया ना, एन्जॉय करू जरा मस्त.
हो.
चालेल, beach वरती वगैरे जाऊयात मग.
गोव्याचं सगळं प्लॅनिंग झालेलं आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला निघायचंय माझ्या गाडीमध्ये.
ए यार, कुठं राहिला कृष्णा? किती वेळ झाला आला नाही, काय नाही?
ए, भाई लोक.
ए, आला ना भाऊ.
अरे काय, आपण काय कुठं फिरायला जात नाही, काय नाही.
काय झालं? बोल की.
अरे तो ग्रुप बघ, गोव्याला चाललाय राव फिरायला आणि आपण बघा, कधी तुम्हाला विचारलं कुठं चाला खायला प्यायला, पैसे नाही. कुठं फिरायला चाला, पैसे नाही. काय मित्र भेटलेत माझ्या पण नशिबात है. आयला त्यांचा ग्रुप कसला भारी राव. आईला यांच्या ग्रुपमध्ये राहून काय उपयोग नाही राव, काय एन्जॉय नाही, काय नाही. मला वाटतंय त्यांचा ग्रुप जॉईन करावा. कसले एन्जॉय करतात राव, कसले हसून खेळून राहतात राव.
उद्या संध्याकाळी माझी गाडी रेडी असणार आहे, सगळ्यांनी येऊन चौकात थांबायचं.
ऐक ना दादा, मला जरा बोलायचं होतं तुमच्या सोबत.
बोला.
तुमचा ग्रुप नेहमी एन्जॉय करतो, हसत खेळत असता तुम्ही आणि मी आता मध्यंतरी पण ऐकलं होतं तुम्ही गोव्याला जायचा प्लॅन करताय.
हो, उद्याच जाणार आहे आम्ही.
मला खरंच अशा ग्रुपचीच खर तर अं, मी शोधत होतो. मला पण असेच मित्र पाहिजे होते एन्जॉय बिन्जॉय करणारे. ग्रुप आहे माझा, पण ते काय कुठं फिरायला जात नाहीत, खायला प्यायला जात नाहीत. तर मला मला पण घ्या ना तुमच्या ग्रुपमध्ये.
अरे ब्रो, why not, कधी पण welcome.
Thank you मित्रा. ए, आले वय तुम्ही? अरे मी कधीपासून वाट बघतोय राव.
हा. हा का? बरं चला, गाडी वगैरे काढतो. ऐक ना मित्रा, एवढी बॅग घे ना माझी. चल, मी आलो गाडी काढून.
हे धर.
ए, बॅग आहे कुणाची?
हा, ते ठेव.
गाडी आणाय गेला ना प्रभू?
ए, ऐक ना, जा जरा आम्हाला पाणी आणि कोल्ड्रिंक घेऊन ये जा. जा.
ठीक आहे, आलो.
हे गाई, चला पटकन, गाडी आली, चला पटकन. हे कृष्णा, ते
ए, ते घेऊन ये.
याला यांनी तर मला पाक नोकरच करून टाकला राव. आयला माझ्या ग्रुपमध्ये माझी कसली इज्जत होती, वजन होतं. यांनी तर मला काय पार अं,
ए, चला बाबा, उद्या सुट्टी, जरा एन्जॉय करू मस्त पैकी.
काय भावांनो?
ए, आज इकडे कसं काय रस्ता चुकला? त्या ग्रुपमध्ये गेला नाही का तू आज?
अरे मस्त फिरत होता की त्या ग्रुपमध्ये, किती खुश होता राव.
हा.
हा.
भाऊ, चूक झाली रे माझी. मला जरा त्यांच्या ग्रुपचं अट्रॅक्शन झालं होतं, फिराय बिराय जायचे नाही का, खायला प्यायला. पण माझं चुकलं रे. आपला ग्रुप तो आपलाच ग्रुप असतो मला.
पण कसं आहे माहिती का, एकदा काचेला भेग पडली ना, त्याला किती पण चिटकवायचा प्रयत्न करतो, तो तडा जो असतो ना तो राहतोच रे.